डॉक्टर किरीट चौधरी. सगळे मुद्दे ऐकले, आनंद वाटला. आपला समाज काहीतरी या लग्न समारंभामध्ये निर्णय घेणार आहे. सर्वात मुद्दा महत्त्वाचा आता आपण जो आपल्याला भेडसावतोय तो म्हणजे सध्या मुलं मुली स्वतःच स्वतःचं लग्न जमवत आहेत. मग हे जो कुंडली वगैरे बघण्याचा जो कार्यक्रम आहे, आपण कुंडली बघतोय, तर बऱ्याचशा आपण बघतोय आपल्या समाजामध्ये पण लव्ह मॅरेजचं प्रमाण वाढलेलं आहे. मुलं मुलीच्या समोर आई वडिलांना झुकावंच लागतं. एकदा का मुलीने निर्णय घेतला का मुलांनी निर्णय घेतला, त्याच्यानंतर मला एक मुलगी आवडली, त्याच्यानंतर कुंडली तर आपण बघतच नाही. मग हा कुंडली बघायचा प्रत्येक वेळेसचा कार्यक्रम आपण केलाच पाहिजे का? याच्या ह्या कुंडली जर जुळली नाही तर त्यांची लग्न सक्सेस झालेलं नाही असं समाजामध्ये दिसून आलंय का? त्यानंतर एक मुद्दा असा आहे की आपण तुकाराम महाराजांना मानतोय, आपल्या कुणबी समाजाचेच आहे संत होते. आज प्रश्न असा येतो की बऱ्याच ठिकाणी म्हणजे एकाच दिवशी दहा दहा पंधरा पंधरा लग्न असतात आणि ब्राह्मण अवेलेबलच होत नाही. बऱ्याच ठिकाणी ब्राह्मण सकाळी दहाचं लग्न देईल, दुसऱ्याला एकचं देईल, तर संध्याकाळी सहाला एक वेगळ्याचं लग्न लग्नाची तारीख देईल. तर एवढ्या तारखा त्या एका ब्राह्मणाला जमत नाही. मग जर आपले हबब जे आहे हे पण जेव्हापासून हबब झाले असतात ते शाकाहारी खात असतात, शाकाहारी जेवत असतात, मग यांची पण लेवल काही ब्राह्मणांपेक्षा कमी नाही ना. मग हबब लोकांनी जर आपली लग्न लावली तर हा जो मुद्दा आहे की आपल्याला ब्राह्मणाची वाट बघायची आहे, कुंडली बघायची आहे, तर आपण आपल्या ह्या प्रबोधनातून अशी असे ब्राह्मण आपल्यामध्ये पण तयार केले पाहिजेत की जी त्यावेळेस जर ब्राह्मण अवेलेबल नाही झाला तर ते लग्न स्वतःहून लावू शकतात. त्यानंतर आता दादांनी जो एक विषय मांडला ब्लड ग्रुपचा, नक्कीच चांगला मुद्दा होता. पॉझिटिव्ह निगेटिव्ह तर जमतच नाही आणि सेम ब्लड ग्रुपचे पॉझिटिव्ह असतील, सेम ब्लड ग्रुपचे निगेटिव्ह असतील तरी पण चालतील, पण पॉझिटिव्ह निगेटिव्ह हे चालणारच नाही. त्यानंतर ओ पॉझिटिव्हची मुलगी आणि ए पॉझिटिव्हचा मुलगा हा सुद्धा अंशतः चालत नाही. तुम्ही नोंद करून ठेवा, ओ पॉझिटिव्हची मुलगी आणि ए पॉझिटिव्हचा मुलगा हा अंशतः चालत नाही आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह हे ब्लड ग्रुप चालतच नाही, हे आपल्या डोक्यातच ठेवा. त्यानंतर एक विषय असा येतो की जेव्हा मुलाला मुलगी पसंत नसते तेव्हा एक कॉमन उत्तर असतं मुलाचं की कुंडली जमली नाही. तारखा तर दोघे जण एकमेकांना सारखे देत असतात, मग तो हा मुद्दा कुठे येतो की बाबा मुल आम्हाला मुलगी पसंत नाही, मुलगी पसंत नाही असं सांगायला लाज वाटते, मग काय सांगतात कुंडली जमत नाही. हा कुंडलीचा जो मुद्दा आहे तो हा कुठेतरी याच्यावर सुद्धा संशोधन झालं पाहिजे की खरंच कुंडली जमली नाही तर तो मुलगा किंवा ती मुलगी एकमेकाला अयोग्य आहेत का? पण मला तरी असं वाटतं की कुंडलीच्या बाबतीत जर तुम्ही पैशाचा विचार केला, जर तो मुलगा पैसा पैसेवाला असेल किंवा मुलगी पैसेवाली असेल तर कधी कधी मुलगी कुंडली नाही पण जमली, आई वडिलांना पसंत असलं तर लावून टाकतात.
मग हे मुद्दे जरा समाजाने अग्रगण्य घेतले पाहिजेत. आणि जो पण विषय चालू आहे लव्ह मॅरेजचा, ह्यामध्ये सुद्धा कुठेतरी आई वडिलांचा सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग असला पाहिजे. पण सध्या मुलं मुली स्वतःच निर्णय घेतात, तर त्या दृष्टीने सुद्धा समाजाने विचार केला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, मी दिनेश पाटील. बरं वाटतंय की सगळं लग्न व्यवस्थेवर आपण बोलतोय, पण आपण मुख्य मुळाकडे आपण जात नाहीये. आपल्याकडे एक प्रथा आहे की लग्न जमतं कसं काय. एक मुलाचं प्रपोजल येतं, एका मुलीकडे प्रपोजल येतं. आपल्याकडे एक गोष्ट आपण जाणीवपूर्वक बघितलं का, एक मुलगा ना दहा दहा मुली बघतो. मुलगा बघतो कसं, आपण त्या प्रोसेसकडे बघूया. एखादा मध्यस्थ असतो, एखादी संस्था असते, त्या संस्थेतून प्रपोजल येतं. मुलाची कुंडली, मुलीचा फोटो त्या मुलाकडे जातो. त्यानंतर ते लोक डिसाईड करतात की आपण बघायला पाहिजे. मुलगा त्या मुलीच्या घरी येतो, त्या मुलीच्या घरची परिस्थिती लक्षात घ्या. मुलगा संध्याकाळी पाच वाजता येणार आहे. मुलीचे आई वडील पूर्ण दिवस ते घर साफ करतात, अंगण साफ करतात, त्यांच्यासाठी फराळ आणा काय त्यांचा आदरातिथ्य करायला पूर्ण प्रयत्न करतात. मुलगा घरी येतो, ती मुलगी एक जिवंत वस्तू आहे, ती शोची वस्तू नाहीये. तिला शोच्या वस्तू तिला प्रस्तुत केलं जातं. मुलांनी त्या मुलीचा बायोडेटा बघितलेला असतो, त्या मुलीचं क्वालिफिकेशन बघितलं असतं. फार वेळा तर त्या मुलाने त्या मुलीला बाहेरून बघितलेलं पण असतं. पण तो मुलगा त्या मुलीच्या घरी येतो, काय मनात येतं काय माहित नाही. त्या दिवशी कळवत नाही, दुसऱ्या दिवशी कळवत नाही, तिसऱ्या दिवशी कळवत नाही. नंतर अचानक त्या आई वडिलांचा जीव जळतो. माझ्या मुलीला एक मुलगा बघायला आलेला आहे, तर नाही काय बोलतो. आणि काही चाड्या म्हणण्यासारखी कारणं दिली जातात. कुंडली जमली नाही, आम्हाला कलर आवडला नाही.
मुद्द्यावरती या सर.
मुद्दा तर फार महत्वाचाच आहे. जर तुम्हाला ती मुलगी पहिल्या क्षणीच आवडली नव्हती तर त्या मुलीला बघायला जाऊ नका. तुम्हाला आधी कळालं नव्हतं का का ती मुलगी माझ्या तोला मुलाची नाहीये, माझ्या कलरची नाहीये. पहिल्यांदा कलरला घेऊन फार मोठी घृणा आहे सर, त्वचेला घेऊन फार मोठी घृणा आहे. महत्वाचा रंग नसून तो स्वभाव असतो. माझ्या माझ्या मते ज्या ज्या मी तर बोलतोय अशा लोकांना बॅन, असे दारूला बॅन केलं, जे मुलं दहा दहा वीस वीस मुली बघतात ना, अशा मुलांना बॅन करा, अशा मुलांना दारात उभा करू नका. हे काय म्हणतोय, माझी पण एक बहीण आहे, मला सख्खी बहीण आहे, माझ्या चुलत बहिणी आहे, मी व्यथा पाहिलेली आहे त्यांची. म्हणून समाजाने हे पहिले लक्षात घ्या, जो मुलगा दहा मुली बघतो त्या मुलाला बाहेरच्या समाजाची मुलगी नाही, पण त्या मुलाला मुलगी देणार नाही. मी या समाजाचा आहे, माफ करा माझी दोष असू शकतो, पण प्रत्येकाने याची काळजी घ्यावी एवढंच सांगतोय.
की लग्न सोहळ्यामध्ये अ, तांदूळ म्हणजे त्यावेळेला आपण अक्षता म्हणतो, तर अक्षता ज्या आहेत त्या बऱ्याचशा वेळेला स्टेज लांब असतो, वधूवर लांब असतात आणि आपण इकडे जवळ फेकत असतो, कदाचित त्या दुसऱ्यांच्या डोक्यावर अंगावर पण फेकत असतो, चित्र आठवा. आणि त्यावेळेला एक लक्षात असं येतं की तांदूळ हे जर हे लक्ष्मी आहे किंवा त्याचा जर नासधूस करण्यापेक्षा आपल्याला त्याचं महत्व माहित आहे का आपण सर्व शेतकरी आहोत, खळ्यावर बांधावर जिथून जिथून आणताय तर मग मुद्दा असा आहे का मग त्याच्यासाठी फुलं वापरावीत का?
सर तुमचा मुद्दा समजलेला आहे आम्हाला.
जर फुलं वापरली, मी फक्त सुचवतोय,
ठीक आहे, सरांनी सरांनी पर्याय चांगला सुचवलेला आहे या ठिकाणी. आपण या मुद्द्यावरती आपले
मला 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 दुसरा एक मुद्दा असा सांगायचा आहे, फुलं वापरावी का हा मुद्दा मी सर्वांच्या समोर ठेवलाय.
हा ह्याच्यावरती शेवटी जे आपले सन्मान्य वक्ते बोलणार आहेत ते सारासार विचार करून याच्यावरती सन्मान्य वक्त्यांचा आपण ऐकणार आहोत.
जर जर सर एक मिनिट, जर बरोबर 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 ज्या वेळेला हे आपले बांधव बोलत होते, टाळ्या घेतल्या बरेच जणांनी, मग त्यावेळेला ते मुद्दे लिहून घ्या का हा मुद्दा आपल्याला पटतो का, आणि दुसरा आणि त्याच्यावर त्याच्या त्याच्यावर असं करा की प्रत्येक भागामधले, प्रत्येक तालुक्यामधले, प्रत्येक समस्येवर जर दोन दोन तीन तीन जर सदस्य नेमले तर तो परिपक्व होईल.
याचा हा धन्यवाद सर,
सन्माननीय व्यासपीठ, सर्वांनी भरपूर मुद्दे घेतले, परंतु मला वाटतंय इथले जे काही आपले आता जे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ जे व्यक्ती आहेत हे सर्वजण शेतीमधून पुढे गेलेले आहेत. कुणी डॉक्टर वकील झाला असेल, कोणी व्यावसायिक असेल, शेतीमधून पुढे गेलेले आहेत. परंतु आज शेतकऱ्याची अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुलगी द्यायला तयार नाही. ही शोकांतिका आहे. आपण सर्व शेतकरी आहोत. ज्या शेतकऱ्याची मुलगी आहे तो शेतकऱ्याच्याच मुलाला मुलगी आहे, परंतु शेतकरी आता नुसता साधा राहिलेला नाही, तो बीएससी ॲग्रिकल्चर झालेला आहे, इंजिनियर झालेला आहे किंवा टेक्नॉलॉजी वापरतो, आज hi tech hi tech technology वापरणारे शेतकरी आहेत. शेतकरी देखील एक लाख रुपये महिन्याला कमावू शकतो. ज्याच्याकडे दहा दहा एकर शेती आहे, अहो त्याच्या शेतीची किंमत बघा ना किती आहे. तो त्याच्यामध्ये शासनाच्या भरपूर योजनांचा फायदा घेऊन तो एक लाख रुपये एका महिन्याला कमावू शकतो, पण ते पंधरा वीस हजार कंपनीत नोकरी करायला लगेच मुलगी देऊन टाकतात. ही शोकांतिका आहे.
धन्यवाद सर. ठीक आहे,
आणि हा जर अनोखा एक वेगळा मुद्दा होता म्हणून मी मांडण्याचा भाग आहे.
धन्यवाद सर. आपण अति योग्य त्या बाजूने कल दिलेला आहे.
धन्यवाद.
तिसरा मुद्दा होता हुंडा पद्धत बंद करावी का, तर या संदर्भामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के लोकांनी त्याला त्या बाजूने आपला विचार व्यक्त केलेला आहे. आणि प्री वेडिंगच्या बद्दल सत्याहत्तर पॉईंट दोन टक्के लोकांनी म्हटलेले प्री वेडिंग बंद करावी. खरंच. आणि या व्यतिरिक्त बऱ्याच लोकांना बोलायचंय, सांगायचंय. आम्ही लिंक कुणबी विचार मंथन याच्यावरती शेअर केलेली आहे, कृपया प्लीज त्याच्यावरती आपण आपलं मत नोंदवा. कदाचित इथं सगळ्यांनाच संधी देणं शक्य नसेल. या ठिकाणी मी एक शेअर करू इच्छितो. कदाचित या ठिकाणी तरुण पिढी जर आली असेल तर त्यांनी स्वतःहून उत्स्फूर्तपणे आपल्याला असं वाटत असेल का मी माझं लग्न एक दिवसी विवाह सोहळ्यात करीन, मी माझ्या मुलाचं लग्न मुलीचं तर या ठिकाणी शेअर करायला संधी आहे. आपण कोणाला उत्स्फूर्तपणे जर आपली भावना व्यक्त करायची असेल तर अशाच व्यक्तींना मी आता या स्टेजवरती बोलवू इच्छितो. माझ्या मुलाचं, माझ्या मुलीचं, माझं स्वतःचं ह्याच्यामध्ये मी असा आदर्श समाजापुढे घालून देईन तर खरोखर अशा व्यक्तींचा आपण वर्षातून एकदा कधी सन्मान ठेवू या ठिकाणी तुम्ही संकल्प करू शकता. अशाच व्यक्तींना या स्टेजवरती आता मी थोडासा वेळ देत आहे.